हाय हॅलो नमस्कार, माधुरीज फूड कट्ट्यामध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर 2 मिनिटात बनणारी ही आपली मॅगी आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत. तर मॅगीचे बरेच प्रकार आहेत आणि अगदी आपण वेगवेगळ्या पद्धतीने मॅगी बनवतो, पण ही मॅगी माझ्या घरात मी कशी बनवते ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप मस्त अशी यम्मी ही मॅगीची रेसिपी आहे आणि सुपी मॅगी म्हणता येणार. अगदी सूप आणि मॅगी हे दोघांचेही आस्वाद एकाच रेसिपीमध्ये आपल्याला घेता येईल. इतकी जबरदस्ती ही सुपी मॅगी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तीही झटपट होणारी मॅगी आहे. तर ते करण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर मॅगी इथे मी 2 पॅकेट करणार आहे. तर त्या 2 पॅकेटसाठी मी इथे 4 कप पाण्याचा वापर करणार आहे. जर तुम्ही 1 पॅकेट मॅगी करत असाल तर 2 कप पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला थोडासा जास्त सूप हवा असेल तर अर्धा कप पाणी वाढवलं तरी चालेल, पण इथे माझ्याप्रमाणे तुम्ही एका पॅकेटसाठी 2 कप पाणी घालायचं आहे. जर 2 पॅकेट असतील तर 4 कप पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला पाण्याला छान उकळ येऊ द्यायचा आहे. पाणी छान उकळलं की त्यामध्ये मी घातले आहेत हिरव्या मिरच्या. तर 2 मीडियम आकाराच्या हिरव्या मिरच्या मी छान बारीक चिरून घेतल्या आणि त्या ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घेतल्या. त्यानंतर पाववाटी कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आणि तीसुद्धा आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालून द्यायचं आहे. ते घातल्यानंतर त्याला छान बॉईल होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा व्हिनेगरचा. मोठा चमचा भरून मी व्हिनेगर इथं घातलेला आहे. आता हे सर्व काही छान पाण्यामध्ये उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे मॅगी मसाला. तर मॅगी मसालासुद्धा या पाण्यामध्ये घातल्यानंतर त्याला अगदी 2 मिनटं तरी छान उकळ येऊ द्यायचा आहे. म्हणजे मसाला, मिरची आणि कोथिंबीर ह्या सर्वाचे फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरले पाहिजे, जेणेकरून आपल्या सूपला छान चव येणार आहे. तर इथे मी मॅगी मसाला घालून घेतला आहे. छान ढवळून घेऊया आणि 2 मिनटं छान हे सर्व काही आपण याला उकळू द्यायचं आहे. तर मस्त इथं असा आपला मसाला छान उकळलेला आहे आणि आता आपण ह्यात मॅगी घालणार आहोत. तर मॅगी नेहमी जेव्हा घालता तुम्ही तेव्हा त्याचे तुकडे फार करायचे नाही. तर मॅगी त्यात घालताना नेहमी लक्षात ठेवायचं की त्याचे फक्त असे उभे असे 2 तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून ते मॅगीचे लांब लांब असे स्ट्रिप आपल्याला खाताना छान लागतात किंवा ते पाहायलाही मजा येते. तर मॅगी आपण घरी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. मी सुद्धा माझ्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने मॅगी बनवते, पण मुलांना जेव्हा सूप आणि मॅगी ह्या दोघांचे आस्वाद घ्यायचे असतात आणि मलाही फार वेळ नसतो असे 2 प्रकार करायला, तर एकाच गोष्टीमध्ये हे 2 प्रकार भागून जातात. कारण की ज्या अशा पद्धतीने जर तुम्ही ही मॅगी बनवलीत तर त्याचा सूप आहे ना तो जबरदस्त होतो, भन्नाट लागतो आणि वेळेची बचतही होते. तर केव्हा तरी असं काही खाण्यात मजा असते.
तर माझ्या पद्धतीची ही मॅगी तुम्हीसुद्धा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे मॅगी घातल्यानंतर मॅगी छान उकळली आहे, सर्व काही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि अगदी 2 मिनटं ही मॅगी छान ह्या पाण्यामध्ये शिजू द्यायची आहे. खूप जास्त ओव्हरकुक नाही करायचे. तर मॅगी छान आपली इथे झालेली आहे. हाताने जेव्हा आपण तिला असं तोडतो ती झटकन तुटली जाते, म्हणजे ती शिजली गेली. आणि इथं आपला सूप पण मस्त परफेक्ट तयार आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. तर जबरदस्त आपली ही मॅगी इथं तयार आहे. 2 मिनटं कुठलीही गोष्ट करायला लागत नाही, तर 10 मिनटं हिचे पुरेसर लागले आहेत. तरी आपली जबरदस्त मॅगी इथं तयार आहे. 10 मिनटामध्ये मस्त आपली ही मॅगी छान तयार झालेली आहे. सुपी मॅगी चवीला जबरदस्त अशी ही मॅगी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्ही पाहत असाल आणि तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जबरदस्त ही माझी मॅगी इथे तयार आहे. बघा तुम्ही, खूप छान दिसते आहे. केव्हा तरी असे पदार्थ खाण्यामध्ये खूप मजा येते. रोज नका खाऊ, पण कधीतरी अशी मॅगी नक्की करून बघा. करायला सोपी, चवीला छान, जबरदस्त अशी ही आपली मॅगी इथे तयार आहे. तर नक्की ही मॅगी करून बघा आणि मला नक्की कमेंट करा. Thank you.